हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी जो हा परवाच्या दिवशी जो व्हिडिओ टाकलेला होता माझ्या यूट्यूब चॅनलवरती, तर या व्हिडिओला काही ताईंनी कमेंट केलेली आहे. तर त्या ताईंच्या कमेंटना उत्तर देण्यासाठी आणि त्यांचे शंका समाधान करण्यासाठी हा मी व्हिडिओ बनवत आहे बघा. तर अशासारखेच आणखी यापूर्वीही मला कमेंट आलेले होते फॅब्रिक ग्लूविषयी. त्या ताईंनी विचारलेलं आहे की fabric glue कुठे मिळेल, आणि या याआधीही मला कमेंट आलेली होती की कितीला मिळतो fabric glue. तर इथं मी तुम्हाला आज फॅब्रिक ग्लूविषयी डिटेल अशी माहिती सांगणार आहे, कारण मी फॅग fabric glue भरपूर दिवस यूज करत आहे, त्यामुळे त्याचा थोडक्यात मी रिव्ह्यू तुम्हाला देणार. इथं बघा, हा फॅब्रिक ग्लूची अशी बॉटल मिळते, एकदम कन्व्हिनियंट, म्हणजे आपण सहज यूज करू शकतो. आणि त्यावरती माहिती थोडी लिहिलेली आहे की फक्त हा जो ग्लू आहे तो आपण कपड्यावरती यूज करायचा असतो, की जेणेकरून कपड्यावरचं जे बारीक सारीक काम असतं तर ते आपल्याला करता येतं सहजपणे, एकदम कमी अमाऊंट वापरून, म्हणजे जास्त फेविक फेविकॉल आपला यूज नाही होत. तर तीस ग्रॅमची ही बॉटल असते बघा, पंचवीस रुपये अशी यावरती एम आर पी आहे, पण आपल्याला शॉपमध्ये चाळीस रुपयांना हा ही बॉटल भेटून जाते. तर एकदम इझी ड्राय, म्हणजे पटकन सुकणारा असा हा ग्लू आहे. आणि याचं तुम्ही पुढचं टोक पाहू शकता, एकदम छोटंसं आहे, जेणेकरून आपल्याला नाजूक जे ब्लाऊजवरती काम करायचं असतं, टिकली वगैरे लावायचं किंवा बारीक लेस लावायचं, आरी वर्कमध्येही याचा उपयोग होतो बघा. तर मी ही बॉटल जवळजवळ चार ते पाच महिने यूज करत आहे, अजून संपलेली नाही आहे. जवळजवळ आपले म्हणजे माझे आजपर्यंत शंभर ते दीडशे ब्लाऊज जोडून झाले असतील. आणि इतरही मी लेससाठी वगैरे आरीवर्क जर छोटंसं असेल तर याचा उपयोग करते बघा. आणि अशा पद्धतीनं हा ही बॉटल यूज करताना आपल्याला ठेवायची असते, जेणेकरून जो fabric glue आहे तो खाली येतो आणि आपल्याला काम करताना मध्येच ग्लू संपला किंवा येत नाही आहे टोकातून, असं होत नाही. तर त्यासाठी हे ब्रॉड जे खाली टोपण दिसते तुम्हाला, तर ते दिलेलं आहे बघा. तर यूज करताना आपल्याला उभ्यामध्ये ही बॉटल ठेवायची असते. तर एकदम सोप्या पद्धतीनं आपण याचा उपयोग करू शकतो, आपले हातही घाण होत नाहीत आणि आपलं काम हे नाजूकपणे होऊन जातं. तर इथं मी तुम्हाला काही ब्लाऊज दाखवते की जे मी याच फॅब्रिक ग्लूने क माझ्या ज्या हेल्पर आहेत त्यांच्याकडून जोडून घेतलेले आहेत बघा आजच. तर किती सुंदर पद्धतीनं तुम्ही पाहू शकता, जो पीस आहे तो एकदम वर्कचा पीस आहे, पण एकदम छान असं फॅब्रिक ग्लूमुळे त्याला लुक आलेला आहे. आणि मी इस्त्रीही करत नाही माझ्या कपड्यांना किंवा अस्तरला, तरी पण तुम्हाला पार्ट दिसत असतील, एकदम इस्त्री केल्यासारखे पार्ट दिसत आहेत बघा. एकदम छान सुंदर असं फिनिशिंग ब्लाऊज शिवताना आपल्याला आणखी जरा जास्त उत्साह येतो असे पार्ट आपल्याला रेडी भेटले की. आणखी एक ताईंनी मला कमेंट केलेली होती बघा की जर तुम्ही फेविकॉल फॅब्रिक ग्लू वापरल्यानंतर त्यांनी अशी कमेंट केलेली आहे की स्टिक केल्यावर परत पाच नंबरची शिलाई मारता का? आणि तर मी नाही, शिलाई नाही मारत. जेव्हा अशा पद्धतीनं मी अस्तर जॉईंट करून घेते फॅब्रिक ग्लूनं तर मी शिलाई अजिबात मारत नाही बघा. डायरेक्ट आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करतो, तर शिलाई मारण्याची अजिबात गरज पडत नाही. तर तुम्ही आता बघत असाल मी किती वेळ कपडे हाताळत आहे, पण जे चिटकवलेले जे पार्ट आहेत ते अजिबात निघत नाहीत, एकदम सुंदर पद्धतीनं ते चिटकवलेले आहेत. तर त्यानंतर त्याच ताईंचा आणखी एक कमेंट होती बघा की दुसरे म्हणजे सिल्क ब्लाऊजला वगैरे ग्लू लावल्यानंतर ते डागवरती दिसून येतात का? तर त्याचाच मी तुम्हाला इथं डेमो दाखवते बघा छोटासा, की सिल्क ब्लाऊज असतील किंवा नेटचे ब्लाऊज असतील, इतर नाजूक जे कपडे आपले असतात सुळसुळीत कापडाचे, तर त्यावरती हे डाग दिसून येतात का जर डार्क वगैरे ब्लाऊज असतील तर. तर त्याचं उत्तर हो असं आहे. तर इथं बघा मी जे सिल्क ब्लाऊजवरती एक छोटासा पॅच तुम्हाला करून दाखवलेला होता, तर त्यावरती छोटे छोटे स्पॉट तुम्हाला दिसत असतील फॅब्रिक ग्लूचे, तर ते दिसतातच कारण ग्लू आहे शेवटी थोडंसं ते दिसून येतं. पण इथं बघा ती त्याचीसुद्धा ट्रिक मी तुम्हाला सांगते की जेव्हा आपण फॅब्रिक ग्लू अशा शिल सिल्क कापडांना लावत असतो तर तो एकदम काठाला म्हणजे आपली जी शिलाई मार्जिन असते, आपण शिलाईमध्ये कापड पकडत असतो तर त्याच्या आतल्या बाजूला जातील असे आपल्याला स्पॉट द्यायचे आहेत एकदम छोटे छोटे, म्हणजे जेणेकरून इथं बघा मी तुम्हाला शिलाईचं मार्जिन काढून दाखवते, तर त्याच्या आतमध्ये आपले पॉईंट गेले बघा, स्पॉट आपले फॅब्रिक ग्लूचे निघून गेले, म्हणजे वरती आपल्या कपडा कपडा शिवून झाल्यानंतर अजिबात स्पॉट दिसून येणार नाही. तर त्याच त्यानंतर आणखी एका ताईंनी अशी कमेंट केलेली होती की मी फेविकॉल वापरते आणि त्यांना पण छान असं जॉईंट होतं, अटॅच होऊन जातं बघा. तर फेविकॉलसुद्धा वापरल्यानंतर आपल्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही, छान असं जसं फॅब्रिक ग्लूनं छान अटॅच होतं तसं फेविकॉलने होतं. पण काही थोडेसे एक दोन तोटे म्हण म्हणता येणार नाहीत, पण एकदम छोटासा फरक फॅब्रिक ग्लू आणि फेविकॉलमध्ये आहे बघा. जर तुमच्याकडे फॅब्रिक ग्लू नसेलच, फेविकॉल तुम्ही यूज करत असाल तर काहीच प्रॉब्लेम नाही.
पण मी तुम्हाला इथं दाखवते, माझ्याकडे आता छोटीशी पॉईंटची बॉटल नाही आहे, तर मी असं एका टोकदार भागाने मी अस्तर जॉईंट करून दाखवत आहे बघा फेविकॉलनी. तर फेविकॉल आणि fabric glue जास्त काही फरक नाही पडत, पण थोडासा किंचित असा फरक आहे आणि फिनिशिंगमध्ये एकदम छो थोडासा फरक पडतो. तर फेविकॉल पण सुद्धा आपण वापरू शकतो. मीही कित्येकदा फेविकॉल वापरलेला आहे. जेव्हा माझ्याकडे fabric glue नव्हता तेव्हा मी फेविकॉलच वापरत होते, पण आता मी fabric glue वापरूनच सगळे माझी जी कामं आहेत कपड्यावरती ती करत असते बघा. तर इथं मी फॅब्रि फेविकॉल लावून सुकवलेला आहे, पाठीमागचा भाग रेडी केलेला आहे. आणि आता मी fabric glue वापरून एक पार्ट बॅक पार्ट आहे ब्लाऊजचा, तर तो मी तुम्हाला दाखवत आहे. तर एकदम काठाशी छोटे छोटे पॉईंट आपण fabric ग्लूचे द्यायचे आहेत. एवढ्याशा पॉईंटने आपला कपडा चिटकून जातो बघा, म्हणजे जास्त अमाऊंट fabric ग्लूचा लागत नाही, एकदम कमी अमाऊंटमध्ये आपला कपडा चिटकून जातो. तर हा कॉटनचा कपडा होता बघा, कॉटनची साडी आणि त्यातला हा ब्लाऊज पीस होता, तर तो मी चिटकून तुम्हाला दाखवलेला आहे. आता सुकल्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला दोन्हीही पार्ट दाखवते कसे झालेत ते, म्हणजे कोणता फरक पडतो फेविकॉल आणि fabric ग्लूमध्ये हे तुम्हाला समजेल. तर जास्त असा काही फरक पडत नाही, दोन्हीही एकाच ह्याचे कंपनीचे आहेत किंवा एकाच जातीचे आहेत, त्यामुळे इतका काही फरक पडत नाही. तर इथं बघा आपला fabric glue आणि फेविकॉल दोन्ही पण सुकलेले आहेत. फक्त इतकंच की fabric glue हा थोडा जास्त मला सुकलेला दिसला फेविकॉलच्या मानाने. तर इथं मी राहिलेलं जे फिनिशिंगचं कटिंगचं काम आहे ते पण करून तुम्हाला दाखवते, म्हणजे दोन जास्त पूर्ण सुकूपर्यंत आपल्याला रिझल्ट समजेल. तर माझं कटिंग झालेलं आहे बघा एका पार्टचं. या पार्टला आपण fabric glue लावलेला होता. तर पार्ट बघू शकता तुम्ही, एकदम एखादा सुद्धा स्पॉट आपल्याला वरती दिसून येत नाही. आणि हा जो फेविकॉल लावलेला पार्ट होता तर त्या तो पण मी कटिंग करून तुम्हाला दाखवते रेडी झाल्यानंतर. तर जास्त काही फरक पडत नाही. जर तुमच्याकडे fabric glue नसेल तर तुम्ही फेविकॉलसुद्धा यूज करू शकता. फक्त इतकंच करायचं आहे की आपण जी पॉईंटची बॉटल आहे, म्हणजे fabric ग्लूची जशी बॉटल आहे तशी बॉटल तुम्ही या कामासाठी वापरायची आहे. तर बघू शकता हा सुद्धा कपडा एकदम छान असा सुंदर इस्त्री केल्यासारखा आपला अटॅच झालेला आहे. आणि दुसरा पण कपडा मी दाखवते. तर दोन्हीही कपडे एकदम सुंदर अशा पद्धतीने अटॅच झालेले आहेत. मी आता फक्त दोनच मिनटं सुकायला ठेवला होता, तर एकदम छान असा जॉईंट झालेला आहे बघा कपडा. तर सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे दोन्हीही पाटणा. तर यापैकी दोन्हीही जर कोणताही तुमच्याकडे जर ॲडेसिव्ह असेल म्हणजे fabric glue किंवा फेविकॉल, तर तुम्ही कोणताही यूज करू शकता, त्यात काही प्रॉब्लेम येत नाही.
तर पुन्हा एकदा ज्या ताईंनी माझ्या व्हिडिओवरती कमेंट केलेली आणि शंका विचारलेली तर त्यांचं thank you, कारण त्यांनी व्हिडिओ पाहिला आणि मला कमेंट पण केली यासाठी. तर इथं बघा दोन्ही ॲडेसिव्ह मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम छान असं दोन्हींचंही फिनिशिंग छान असं येतं, काही फरक जास्त काही फरक पडत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबही करा. पुन्हा भेटू एका नवीन अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत thank you.